नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारची रणनीती लोकसभेची आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. कशा प्रकारची रणनीती असेल, कशा प्रकारे औरंगाबाद लोकसभा निवडणूक रंगतदार असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि ती कशी असेल, काय गणितं असतील यावर आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही म्हणत असाल की छत्रपती संभाजीनगर असं नाव बदल झालेलं असतानासुद्धा तुम्ही औरंगाबाद का म्हणालात? आता याच औरंगाबादची माहिती काढण्यासाठी मी गुगलवर सर्च केलं छत्रपती संभाजीनगर लोकसभा, तर तिथं औरंगाबाद लोकसभा असं लिहून आलेलं आहे. म्हणजेच ही नावं बदलण्याची कामं फक्त राजकीय स्वार्थापोटी आणि लोकांना कुठेतरी भावनिक करण्यासाठी ही सगळी परिस्थिती किंवा मग ही सगळी प्रक्रिया केली जात आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. म्हणून मी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ असं म्हटलं. मुळामध्ये मला छत्रपती संभाजी महाराज यांना विरोध करायचं काहीही कारण नाही. माझ्या वडिलांचं नाव संभाजी आहे आणि संभाजी हे माझे बाप आहेत. एवढा विषय या ठिकाणी मला मांडायचा होता. तो वेगळा विषय, त्यावर नंतर बोललं जाऊ शकतं. मूळ मुद्द्यावर येऊयात. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारची लढत असणार आहे यावर आपण बोलणार आहोत. महायुतीची उमेदवारी जाहीर झालेली नाही, मात्र त्या ठिकाणी एम आय एमचे जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत इम्तियाज जलील यांची उमेदवारी जाहीर झाली. ते दोन हजार चोवीसची निवडणूक औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत. आता इम्तियाज जलील यांना चंद्रकांत खैरेंच्या विरोधामध्ये अवघ्या तीन चार मतांच्या फरकांनी विजय मिळाला होता. चंद्रकांत खैरे यांचा पराभव झालेला होता. चंद्रकांत खैरे तेव्हाचे उद्धव ठाकरे यांचे आणि महायुतीचे, म्हणजेच उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते महायुतीचे, आणि ते पराभूत झालेले आहेत. चंद्रकांत खैरेंबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार चार ते दोन हजार एकोणीसपर्यंत सलग तीन टर्म ते औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत. मोठी ओळख चंद्रकांत खैरेंची आहे. आता चंद्रकांत खैरे जरी माजी खासदार असले, उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये असले तरी त्यांची लोकप्रियता आणि जनाधार जो आहे तो फार मोठ्या प्रमाणावर ढासळला असल्याचं बोललं जात आहे. चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये इम्तियाज जलील होते. आता इम्तियाज जलील पुन्हा निवडणूक लढणार आहेत. मात्र औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये फार मोठी खिचडी झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेकडं अर्धी शिवसेना आहे, अर्धी शिवसेना उद्धव ठाकरेंकडे. उद्धव ठाकरेंचे त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार असले चंद्रकांत खैरे. पुन्हा एकदा दुसरीकडं उद्धव ठाकरेंचेच जे काही आहेत ते इच्छुक उमेदवार म्हणून अंबादास दानवे यांच्याकडे पाहिलं जातं. अंबादास दानवे यांचीसुद्धा लॉबिंग सुरू आहे लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी. आता चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरेंचे आहेत तर अंबादास दानवेसुद्धा उद्धव ठाकरेंचे आहेत. मात्र चंद्रकांत खैरेंपेक्षा अंबादास दानवेंची मोठी क्रेज आहे, लोकप्रियता आहे, जन आधार आहे.
आता चंद्रकांत खैरेंचा जन आधार संपला असल्याची चर्चा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, कारण चंद्रकांत खैरे बॅकफुटवर आहेत, जनाधार नाही, लोकांचा संपर्क तुटलेला आहे, कार्यकर्त्यांच्या हाताला काम नाही वगैरे वगैरे असे अनेक कारणं दिले जातात. मात्र अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा लोकांच्या समस्या सुटलेल्या आहेत, म्हणून त्यांचा जनाधार टिकून आहे असं लोकांकडून सांगितलं जात आहे. आता अंबादास दानवे विरुद्ध चंद्रकांत खैरे अशी लढत आहे का तर नाही, कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला जे आहे ते इच्छुक उमेदवाराला, मग अंबादास दानवे असतील किंवा मग चंद्रकांत खैरे असतील, यांना त्या ठिकाणाहून उमेदवारी मिळणार आहे. आता दुसरीकडं एकनाथ शिंदे यांची ही हक्काची जागा आहे असं म्हटलं जाऊ शकतं, कारण महायुतीची उमेदवारी ही लोकसभेची म्हणून चंद्रकांत खैरे यांना त्या काळातली उमेदवारी देण्यात आली होती. आता खैरेंचा पराभव कसा झाला हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. खैरेंच्या विरोधामध्ये इम्तियाज जलील होते खरे, मात्र दुसरीकडं हर्षवर्धन जाधव हे अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी उभे होते आणि हर्षवर्धन जाधवांचा फटका चंद्रकांत खैरेंना बसला. आता चंद्रकांत खैरेंच्या विरोधामध्ये किंवा मग अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहणारे हर्षवर्धन जाधव हे रावसाहेब दानवे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते रावसाहेब दानवे यांचे जावई आहेत. आता जावई त्या काळामध्ये होते, त्यांचं ते काही बिनसलेलं नव्हतं, त्या काळामध्ये ते त्यांचे जावई होते. आता जरी रावसाहेब दानवे यांनी उघड होऊन जाधवांची मदत केली नसेल तरी पडद्याआडून त्यांची मदत केली असावी आणि केली असेल अशा प्रकारची चर्चा आहे, तशी कुजबूज आहे आणि म्हणून चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला अशा प्रकारची गणितं लावली जातात, तशा प्रकारचे तर्क लावले जातात. तर दुसरीकडे आता आत्ताचं लोकसभा दोन हजार चोवीसचं गणित काय आहे यावरही आपण बोलूयात. आता चंद्रकांत खैरे इच्छुक आहेत, अंबादास दानवे इच्छुक आहेत, या दोघांपैकी कोणतरी उमेदवार असणार आहे. दुसरीकडं शिंदे गटाची ही हक्काची जागा आहे असं म्हटलं जाऊ शकतं, कारण महायुतीची ही जागा आहे आणि महायुतीच्या युती धर्मामधून ही शिवसेनेला जागा मिळालेली, अर्थात चंद्रकांत खैरे यांना त्या काळामधल्या युतीला, आता युती फुटलेली आहे आणि शिंदेंची ही जागा आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि या जागेसाठी दोन दावेदार आहेत, एकीकडं संजय शिरसाटसुद्धा आहेत तर दुसरीकडं संदीपान भुमरे आहेत. संदीपान भुमरे हे शिवसेनेकडून इच्छुक आहेत आणि संजय शिरसाटसुद्धा इच्छुक आहेत. आता या दोघांपैकी नेमकी कोणाला उमेदवारी मिळते किंवा मग या दोघांना डावलून महायुतीचा म्हणजेच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असतो का? आता उमेदवार कोण असेल तर अतुल सावे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. अतुल सावे यांना का, तर अतुल सावे हे ओबीसीमधून येतात आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा वाद लागलेला आहे. आता मराठा समाजाकडून जर संजय शिरसाट किंवा मग संदीपान भुमरे उमेदवारीसाठी इच्छुक असतील किंवा मग त्यांना उमेदवारी मिळालीच तर ते दोघंही निवडून येऊ शकत नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसी बहुल आणि ओबीसीची मोठी संख्या आहे. भारतीय जनता पार्टीने जर ठरवलं तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंना ते म्हणू शकतात की बाबा अशा अशा प्रकारचा वाद आहे आणि तिकडं आपली एक सीट जाण्यापेक्षा अतुल सावेंना आपण उमेदवारी देऊ, तुमची उमेदवारी दुसरीकडे कुठेतरी देऊ किंवा मग विधानसभेला तुम्हाला इतर कुठल्या आणखीन दोन तीन जागा वाढवून दिल्या जातील, जसं अमित शहा म्हणले तसं आम्हाला यावेळेस लोकसभेला सहकार्य करा, तुम्हाला विधानसभेला आम्ही जागा वाढवून देऊ असं म्हटलेले आहेत अमित शहा, म्हणून तसंच सुद्धा होऊ शकतं. आणि त्या ठिकाणी औरंगाबाद लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी अतुल सावेंना ओबीसी कॅन्डिडेट म्हणून उमेदवारी दिली जाऊ शकते इम्तियाज जलील यांच्या विरोधात. आता संदीपान भुमरे हे फार मोठे इच्छुक आहेत, त्यांची त्या ठिकाणी फार मोठी चर्चा आहे, त्या ठिकाणी त्यांची लोकप्रियता आहे, जन आधारसुद्धा आहे. संजय शिरसाट यांचासुद्धा मोठ्या प्रमाणावर जन आधार आहे. संजय शिरसाट, संदीपान भुमरे यांची जर माहिती काढायची झाली तर भारतीय जनता पार्टी किंवा मग शिंदे यांची शिवसेना या म्हणून ओळख त्यांची नाही आहे, तर त्यांचं स्थानिकला सुद्धा चांगलं काम आहे असं त्या ठिकाणी बोललं जातं आहे आणि म्हणून त्यांची लोकप्रियता चांगली, जन आधार आहे. आणि त्या दोघांपैकी कुठल्याही एखाद्याला उमेदवाराला दिली तर ती टक्कर देऊ शकतात इम्तियाज जलील यांना किंवा मग चंद्रकांत खैरे यांना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी काय आहे, ज्या प्रकारे जाधव, चंद्रकांत खैरे या दोघांच्या चुरशीच्या लढतीमधून इम्तियाज जलील निघून गेले, तशी परिस्थिती पुन्हा एकदा होण्याची दाट शक्यता आहे. इम्तियाज जलील पुन्हा एकदा औरंगाबाद लोकसभेचे खासदार होऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की एकीकडं शिवसेनेचे दोन गट आहेत, मग महाविकास आघाडीचा एक उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे, महायुतीचा एक उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे. जशी परिस्थिती मागच्या काळामध्ये झाली तशी परिस्थिती होणार आहे. विभागणी कोणाची आहे तर हिंदू मतांची विभागणी आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही म्हणाल की जातीवाद होतोय, मात्र लोकसभेची निवडणूक ही आहे ते अलीकडच्या काळामध्ये जातीवादीवर किंवा मग कुठलीही निवडणूक जी आहे ते जातीवादावर केली जाते, तशा प्रकारचा नरेटिव्ह सेट केला जातो. सध्या भारतीय जनता पार्टीचा नरेटिव्ह असाच आहे, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारची त्यांची रणनीती आहे. आणि तिकडं जर असं झालं, विभागणी हिंदूंच्या मताची दोन जागेवर झाली, एकीकडं चंद्रकांत खैरे तर दुसरीकडं संदीपान भुमरे असतील किंवा मग अतुल सावे असतील, या लोकांची जर विभागणी झाली तर दोन ठिकाणी जे आहे ते विभागणी होणार आहे हिंदू मतांची, मात्र जलील यांचा गट्टा मतदान त्या ठिकाणी असणार आहे. मात्र जलील यांच्यासाठी चिंतेची बाब ही सुद्धा आहे की जलील यांच्यासोबत मागच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी होती आणि वंचित बहुजन आघाडीची दलितांची मतं ही जलील यांना मिळालेली आहेत आणि आता वंचित त्यांच्यासोबत नाही आहे, मात्र तो त्यांना फटका बसणार आहे. ग्रामीण भागामधला मुस्लिम समाज कशा प्रकारे जलील यांना सहकार्य करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वंचित सोबत नसल्यामुळे जलील यांना आता काटेकी टक्कर द्यावी लागणार आहे. कोणीही उमेदवार असू द्या, तेवढंसं त्यांना सोपं जाणार नाही. दोन विभागण्या जरी झाल्या असल्या तरी मुस्लिमांची वोट बँक त्यांच्याकडं असणं गरजेचं आहे. जलील यांच्यासाठी एक फायदा आहे की जलील हे उपद्रवी नाहीत, इतर कुठल्याही समाजासाठी काहीही गोष्टी वेगळ्या केलेल्या नाहीत. हिंदू मुस्लिम वाद हा त्यांनी पुढे होऊन अनेक वेळा झालेला जो आहे तो सोडवलेला आहे, कुठल्याही प्रकारचा वाद त्यांनी होऊ दिलेला नाही. सगळ्याच लोकांसाठी जी आहे ते सभागृहामध्ये मागणी केलेली आहे, विकासाची मागणी केलेली आहे, आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वेळा सभागृहामध्ये बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे जलील यांच्याबद्दलची जी काही लोकप्रियता आहे, ज्या त्यांच्याबद्दलची जी काही भावना आहे ती चांगल्या पद्धतीची आहे. मात्र राजकारणामध्ये काय नेमकं होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकनाथ शिंदेंची जागा खरंच त्यांच्याकडे राहते का, संदीपान भुमरे राहतात का किंवा मग संजय शिरसाट राहतात का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी जसं सांगितलं तसा ओबीसी विरुद्ध मराठा असा जर फॅक्टर चालला तर तिथं अतुल सावे हे लोकसभेचे उमेदवार महायुतीचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे असू शकतात.
याच्या पलीकडे वेगळं जाऊन सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीला एक एक सीट लोकसभेची महत्त्वाची आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना जर त्यांना निवडून द्यायचं असेल तर एक एक सीट महत्त्वाची आहे आणि म्हणून ते उद्या भविष्यामध्ये शिंदे गटाच्या एखाद्या प्रभावी उमेदवार म्हणजे अतुल सावे यांच्यापेक्षा कुठला एखादा उमेदवार त्यांना प्रभावी वाटत असेल, मग त्यामध्ये भुमरे असतील, त्यामध्ये शिरसाट असतील, या दोघांपैकी कुठलाही एखादा उमेदवार महायुतीच्या उमेदवारापेक्षा जर त्यांना प्रभावी वाटत असेल तर ते एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतात, तुम्ही तुमच्या नाही आमच्या चिन्हावर म्हणजेच कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी भुमरेंना किंवा मग संजय शिरसाटांना ते उमेदवार म्हणून निवडून निवडणूक लढवण्यासाठी तयार करू शकतात. म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या कमळावर संजय शिरसाट किंवा मग संदीपान भुमरे हे निवडणूक लढवू शकतात, अशाही प्रकारची चर्चा आहे. तसेसुद्धा अंदाज जे आहे ते वर्तवले जातात. मात्र औरंगाबाद लोकसभा निवडणूक ही जिंकण्यासाठी चुरशीची लढत होणार आहे. भारतीय जनता पार्टीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष असणार आहे, अशा प्रकारची चर्चा आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची परिस्थिती लोकसभा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, मी ज्या गोष्टी बोललो त्यावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. marathi maharashtra या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.